नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 डिसेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बाजारभावाची अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले 5651 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले 132 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 20,153 क्विंटल, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले 8914 क्विंटल, जास्तीत दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले आहे 435 क्विंटल, जास्तीत दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे अवकालेले 1075 क्विंटल, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती संगमनेर येथे अवकालेले 7825 क्विंटल, जास्तीत दर 3111 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती चांदवड येथे अवकालेले 3444 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 6941 क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे जात आहे पोळ कांदा, जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये.